नमस्कार मित्रांनो, कमळी चौदा ऑगस्ट भागामध्ये नयनतारा ऋषीला विचारते, ऋषी ही इथे काय करते? आता सगळेजण कमळीकडे बघतात. निंगी म्हणते, कमळे, अरे देवा, हिला थंडी वाजली की काय? नयनतारा म्हणते, ऋषी मी काय विचारलं? अरे तुम्ही दोघंजणं या मॉलमध्ये काय करताय? कमळीला ऋषीच्या मांडीवर बघून अनिकाचा जळफळाट होतो. ती आता दात खात असते. तिच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहतं. ती म्हणते, ऋष तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. ह्या गावछाप गावंडळला तू मांडीवर घेतलंस, हिची हिंमत कशी झाली? हिची लायकी आहे का तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायची? ऋषी म्हणतो, ऐक ना अनिका, जरा शांत बस. अनिका म्हणते, मी शांत बसू? निंगी म्हणते, आणि गप की जरा, ऋषी सर काय म्हणतात ते तरी ऐकून घे. नयनतारा म्हणते, आता सांगशील का? ऋषी म्हणतो, अगं आम्ही निघणार तेवढ्यात मॉल बंद झाला, आम्हाला कळलंच नाही. कमळी पळाली आणि आवाज पण दिला, पण बाहेर कोणीच नव्हतं. मग काय करणार? इथं रात्र घालवण्याशिवाय आमच्याकडं दुसरा पर्यायच नव्हता. त्या एसीमुळे कमळीला खूप थंडी वाजली. नयनतारा विचारते, मॉल बंद होणार हे तुला कसं कळलं नाही? ऋषी म्हणतो, अनाऊन्समेंट ऐकली होती मी, पण पोचेपर्यंत उशीर झाला, नाही बाहेर येऊ शकलो. बरं याबद्दल आपण नंतर बोलूया. तिला एसीमुळे ऑलरेडी त्रास झाला आहे आणि ती बेशुद्ध पडली आहे. मी तिला डॉक्टरकडे घेऊन जातो, बोलू आपण नंतर. तो आता कमळीला उचलतो आणि नयनतारा रोहितकडे बघायला लागते. ऋषी कमळीला अलगद घेऊन जातो आणि नयनतारा आ करून बघत असते. आणि एका तर एसीने नाही, पण ऋषी आणि कमळीच्या नात्यामुळे थंडगार पडलेली असते. सगळेजण ऋषीकडं बघतच राहतात, पण ऋषीला मात्र काहीच फरक पडत नाही. निंगी आ करून बघत असते आणि म्हणते, अय्यो, ऋषी सरांनी कमळीला उचलून घेतलं. आणि हा प्रोमो इथेच संपतो. धन्यवाद.